नमस्कार. आज आपण रणजित देसाईंच्या एका खूप महत्त्वाच्या आणि म्हणजे खूप गाजलेल्या मराठी कादंबरीवर बोलणार आहोत, Shriman Yogi.
हो, नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित ही एक प्रचंड मोठी साहित्यकृती आहे.
बरोबर. आणि आपला उद्देश आहे की या महत्त्वाच्या पुस्तकाचं अम, सार समजून घेणं, म्हणजे त्याची खास वैशिष्ट्य कोणती आहेत, त्याचा वाचकांवर काय प्रभाव पडतो आणि ती इतकी का भावते लोकांना, याचा जरा शोध घेऊया.
नक्कीच.
आपल्याकडे एक सविस्तर परीक्षण आहे याच पुस्तकावरचं, तर अ, चला जरा खोलात जाऊया मग.
हो, आपल्याकडे जे परीक्षण आहे ते या कादंबरीची बलस्थानं काय आहेत, अम, तिच्या काही मर्यादा किंवा ज्यावर टीका होते ते मुद्दे कोणते, ती कोणते विषय हाताळते, देसाईंची शैली कशी आहे आणि वाचकांचा प्रतिसाद कसा राहिलाय, या सगळ्यावर व्यवस्थित माहिती देतं.
हम्म.
आणि हे पण महत्वाचं आहे की पुस्तक छोटं नाही अजिबात, म्हणजे मराठी मूळ आवृत्ती जवळपास बाराशे पानांची आहे.
बापरे, बाराशे पानं?
हो, महाराजांचं जवळपास संपूर्ण आयुष्य, म्हणजे अगदी जडणघडणीपासून ते अखेरपर्यंत सगळं यात सामावून घेण्याचा प्रयत्न आहे.
अच्छा, तर मग सुरुवात सकारात्मक बाजूंनी करूया. परीक्षणात सगळ्यात जास्त कशावर भर दिला आहे?
सगळ्यात जास्त भर आहे तो म्हणजे व्यक्तिचित्रणावर.
व्यक्तिचित्रण.
हं, परीक्षणात असं म्हटलंय की देसाईंनी शिवाजी महाराजांना केवळ एक अ, कसं म्हणू, पौराणिक वीर पुरुष नाही आहेत ते.
म्हणजे तसं नाही दाखवलंय.
अच्छा.
म्हणजे फक्त लढवय्ये नाहीत.
नाही, एक नेता म्हणून त्यांची कुशलता आहे, एक पुत्र म्हणून त्यांची कर्तव्यपरायणता आहे, एक रणनीतिकार म्हणून त्यांची बुद्धी, आणि या सगळ्यासोबतच अम, त्यांच्या मनात येणाऱ्या शंका, त्यांच्या मानवी आकांक्षा, त्यांचे भावनिक संघर्षसुद्धा, हे सगळं दाखवलं आहे.
हो हो. मला वाटतं इथेच खरी गंमत आहे. हीच गोष्ट तिला वेगळं ठरवते.
अगदी. आणि हे फक्त महाराजांपुरतं नाहीये. म्हणजे जिजाबाईंसारखी एक कणखर आणि प्रेरक व्यक्तिरेखा आहे.
हम्म.
किंवा अगदी शत्रू घेतला अफजल खान, तर तोही फक्त एक खलनायक नाही. त्याची स्वतःची महत्वाकांक्षा, त्याचा धूर्तपणा, त्याच्या प्रेरणा, त्याच्या कमतरता, हे सगळं उभं केलंय.
म्हणजे त्यांनाही एक बाजू आहे.
हो, म्हणजे पात्र अशी सपाट नाहीत, त्यांना खोली आहे. हे आपल्याला केवळ काय घडलं यापलीकडे जाऊन त्या काळातली गुंतागुंत समजायला मदत करतं, अनेक बाजू समजावून घ्यायला मदत करते.
म्हणजे केवळ घटना नाहीयेत, तर त्यामागची माणसं, त्यांचे विचार, त्यांचे संबंध हे महत्वाचं ठरतं.
नक्कीच. आणि याचबरोबर ते वातावरण, म्हणजे गड, किल्ले, राजगड, रायगड, प्रतापगड हे फक्त दगड मातीचे ढिगारे नाहीत.
हो.
त्यांचं सामरिक महत्त्व, तो सह्याद्रीचा परिसर, तिथलं समाजजीवन, दरबारातले डावपेच, आघाड्या, विश्वासघात याचं इतकं तपशीलवार वर्णन आहे की
की आपण तिथेच आहोत असं वाटतं.
अगदी, आपण खरंच त्या काळात आहोत असा भास होतो. परीक्षणात या वातावरण निर्मितीचा खूप कौतुक आहे.
आणि तुम्ही गडकिल्ल्यांचा उल्लेख केला ते महत्वाचं आहे, कारण ते फक्त पार्श्वभूमी नाहीत ना?
ते कथेचा भाग आहेत.
बरोबर, ते स्वतःच एक पात्र असल्यासारखे वाटतात. त्यांचं रणनीतीतलं स्थान, स्वराज्याचं भवितव्य त्यांच्यावर अवलंबून असणं, हे सगळं महत्वाचं आहे. वर्णन नुसतं भौगोलिक नाहीये, ते भावनिक आणि सामरिक पण आहे.
आणि मग लढाया, त्यांचं वर्णन कसं आहे?
लढायांचं वर्णन पण प्रभावी आहे. म्हणजे कोण जिंकलं, कोण हरलं एवढंच नाही, तर रणनीती काय होती, सैन्याची हालचाल कशी झाली, त्यावेळची मानसिकता कशी असेल याचं चित्रण आहे.
हं.
त्यामुळे ती दृश्य नुसती वाचत नाही आपण, ती डोळ्यासमोर उभी राहतात.
अरे वा, हे सगळं ऐकून तर उत्सुकता वाढतीये. पण मग यात फक्त लढाया आणि राजकारणच आहे की काही अ, खोल विचार पण आहेत?
नक्कीच आहेत. अहो, कादंबरीचं नावच बघा, श्रीमान योगी.
हो, बरोबर.
योगी.
हां.
त्याचा अर्थ परीक्षणात सांगितला आहे.
हां.
राजा तर आहेच, पण तो योगी पण आहे. योगी म्हणजे फक्त भगवी कपडे घालणारा नाही.
नाही नाही नाही.
तर जो खूप चिंतनशील आहे, शिस्तबद्ध आहे, निस्वार्थपणे फक्त कर्तव्याला वाहून घेतलेला आहे. म्हणजे वैयक्तिक सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन एका मोठ्या ध्येयासाठी जगतोय. स्वराज्य, न्याय, प्रजेचं हित या संकल्पना केंद्रस्थानी आहेत.
आणि धर्माबद्दल काय?
धर्माबद्दल आदर आहेच, पण राज्यकारभारात व्यावहारिक आणि अ, सगळ्यांना सामावून घेणारा दृष्टिकोन कसा ठेवला याचंही दर्शन आहे.
हं. हं. अच्छा, आणि तो मानवीकरणाचा मुद्दा जो आधी आला होता, म्हणजे देवत्वारोपण टाळण्याचा प्रयत्न, त्याबद्दल अजून काय म्हटलंय परीक्षणात?
हो, त्यावर भर आहे.
हं.
म्हणजे महाराजांना एक आदर्श शासक दाखवलंय, पण त्यांच्यावर येणारे ताण, निर्णयांचे परिणाम, कधीकधी येणारी द्विधा मनस्थिती, पुत्र किंवा पती म्हणून असलेल्या जबाबदाऱ्या आणि त्यातली ओढाताण, हे सगळं दाखवल्यामुळे ते जास्त मानवी वाटतात.
हं. हे महत्वाचं आहे, नाहीतर मग ते फक्त एक आदर्श पुतळा वाटतात. बरोबर. अनेकदा ऐतिहासिक नायकांचं असंच होतं. देसाईंनी ते टाळण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात यावर पण टीका होते, ज्याबद्दल आपण बोलूच, पण हा प्रयत्न महत्वाचा आहे. हे आपल्याला केवळ काय घडलं हेच नाही, तर ते का महत्वाचं आहे हेही सांगतं.
आणि म्हणूनच कदाचित वाचक इतका गुंतवतात. म्हणजे राजकीय गोष्टींसोबतच कौटुंबिक नाती, मैत्री, विश्वासघात, विजय, पराभव हे सगळं खूप वैयक्तिक वाटायला लागतं.
हो, आणि मूळ मराठीतून वाचण्याचा अनुभव तर वेगळाच असतो. ती भाषा, ते म्हणी, वाक्प्रचार, त्या काळातले संदर्भ, ते जास्त भिडतात. हे पण परीक्षणात नमूद केलंय.
बरोबर.
आणि हे सगळं साधताना पुस्तकाचा आवाका प्रचंड आहे. महाराजांचं बालपण, तारुण्य, राज्याभिषेक, पुढचा काळ, इतका मोठा पट, इतक्या घटना, पात्र, वेगवेगळे संघर्ष, या सगळ्याला एका सुसंगत कथानकात गुंफणं हे लेखकासाठी मोठं आव्हान होतं.
आणि त्यात देसाई यशस्वी झाले आहेत असं परीक्षण म्हणतं.
हो, बऱ्याच अंशी ते यशस्वी झाले आहेत असं परीक्षणाचं मत आहे. हम्म, हे सगळं ऐकल्यावर वाटतं की पुस्तक अगदी उत्तम आहे.
पण प्रत्येक मोठ्या कामात काही मर्यादा पण असतात, नाही का? त्याबद्दल काय म्हटलंय? म्हणजे तुम्ही म्हणालात बाराशे पानं.
बरोबर, इथेच काही आव्हानं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हा प्रचंड आकार.
हो.
बाराशे पानं वाचायला वेळ लागतो, चिकाटी लागते आणि आजच्या धावपळीच्या काळात हे सगळ्यांना जमेल असं नाही.
खरंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी अनेकांना जाणवते आणि परीक्षणात पण आहे, ती म्हणजे कथेच्या गतीमधला चढउतार.
अच्छा, म्हणजे काही भाग हळू वाटतात, रेंगाळल्यासारखे.
हो, तसं म्हणता येईल. म्हणजे जिथे युद्ध किंवा नाट्यमय प्रसंग आहेत तिथे कथा वेग घेते, पण जिथे राजकीय विश्लेषण आहे किंवा दरबारी डावपेच आहेत किंवा अगदी तपशीलवार वर्णन आहेत, तिथे काही वाचकांना गती थोडी कमी झाल्यासारखी वाटू शकते.
हं.
तो तपशील महत्वाचा असतो, पण तो ओघामध्ये थोडा अडथळा आणतो असं काहींना वाटतं.
कळलं. आणि तो मानवीकरणाचा मुद्दा, प्रयत्न तर केलाय, पण काही टीकाकार वेगळं म्हणतात का?
हो, तो एक महत्वाचा मुद्दा आहे. प्रयत्न नक्कीच दिसतो, पण तरीही काही समीक्षकांना वाटतं की अंतिम चित्र थोडं हिरो वर्शिप किंवा व्यक्तिपूजेकडे झुकतं.
अच्छा.
म्हणजे काही गुण जास्त उजळले गेले आहेत किंवा काही कृतींमागची नैतिक गुंतागुंत जितकी असू शकली असती तितकी दाखवली नाहीये, असं त्यांचं म्हणणं आहे.
हं.
इथे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की जेव्हा आपण अशा आदरणीय ऐतिहासिक व्यक्तींबद्दल लिहितो तेव्हा पूर्णपणे तटस्थ राहणं शक्य असतं का? त्यांच्या उणीवा दाखवणं कितपत योग्य? हा एक कायमचा प्रश्न आहे ऐतिहासिक लेखनातला.
हो ना. आणि मग इतिहास विरुद्ध कल्पित कथा हा पण मुद्दा येतोच, कारण शेवटी ही कादंबरी आहे, इतिहास ग्रंथ नाही.
अगदी बरोबर. जिथे पुरावे नाहीत तिथे संवाद, पात्र काय विचार करत असतील, त्यांच्या भावना हे लेखकाला कल्पनेने भरावं लागतं.
हं.
हे कथेला भावनिक आणि वाचनीय बनवतं, पण जे फक्त पुराव्यावर आधारित इतिहास शोधतायत त्यांना हे काल्पनिक भाग खटकू शकतात.
त्यांना वाटेल की हे खरं नाहीये.
हो, की लेखक स्वतःच्या कल्पना मिसळतोय.
आणि लेखन शैलीबद्दल काय? ती कशी आहे? म्हणजे सगळ्यांनाच आवडते असं नाही.
नाही, शैलीबद्दल पण वेगवेगळी मतं आहेत.
हं.
काहींना देसाईंची भाषा खूप भारदस्त, समृद्ध आणि त्या काळाला साजेशी वाटते.
हं.
पण काही आजच्या वाचकांना ती थोडी अलंकारिक, जुन्या पद्धतीची किंवा क्लिष्ट वाटू शकते.
हं.
आजकालच्या सरळ संवादात्मक शैलीसारखी ती नाहीये.
म्हणजे वाचायला थोडी जड.
कदाचित. आणि काही ठिकाणी वर्णनांमध्ये खूप तपशील असतो, म्हणजे भावना थेट शब्दात सांगितल्यासारखं वाटू शकतं कधीकधी, ज्याला इंग्रजीत टेलिंग म्हणतात तसं.
अच्छा.
आणि भाषांतराचा मुद्दा पण महत्वाचा आहे, कारण बरेच लोक भाषांतर वाचतात.
हो, तो तर खूपच महत्वाचा मुद्दा आहे, कारण मूळ मराठीतला जो बाज आहे, जे सांस्कृतिक संदर्भ आहेत, म्हणी, भावनिक छटा, ते सगळं भाषांतरात उतरवणं कठीण.
जवळजवळ अशक्य. कितीही चांगलं भाषांतर केलं तरी काहीतरी निसटतंच. आणि त्याहून गंभीर म्हणजे काही भाषांतरांबद्दल, विशेषतः हिंदी आवृत्तीबद्दल असं म्हणतात की ती अपूर्ण आहे, म्हणजे नंतरचा काही भाग त्यात नाहीये.
अरे, मग तर अनुभव पूर्णपणे बदलून जाईल.
हो, त्यामुळे कोणती आवृत्ती वाचतोय यावर खूप काही अवलंबून आहे. परीक्षणात याबद्दल चिंता व्यक्त केली आहे.
हे सगळे मुद्दे खरंच विचारात घेण्यासारखे आहेत. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण मुख्य विषय काय काढू शकतो? म्हणजे देसाईंना काय सांगायचं आहे यातून?
मला वाटतं परीक्षणाच्या आधारे काही मुख्य विषय स्पष्ट दिसतात. पहिला म्हणजे नेतृत्व आणि नैतिकता.
हं.
चांगला नेता कसा असावा, सत्तेचा वापर न्यायासाठी कसा करावा, दबावाखाली नैतिक मूल्य कशी जपावी, युद्ध आणि करुणा यांचा समतोल कसा साधावा, हे प्रश्न कादंबरी सतत विचारते.
म्हणजे फक्त राजकीय नाही, तर नैतिक नेतृत्व.
अगदी. दुसरा महत्वाचा विषय म्हणजे ओळख, समुदाय आणि स्वराज्य.
स्वराज्य.
हो, हा लढा फक्त जमिनीसाठी नव्हता, तो अस्मितेसाठी होता, सांस्कृतिक जागृतीसाठी होता. समाजाला आत्मविश्वास देणं, स्वतःच्या शासनाचं महत्त्व पटवून देणं, हा विचार यात खोलवर आहे.
आणि कर्तव्य आणि त्यागाबद्दल पण बोललो आपण.
हो, कर्तव्य, त्याग आणि त्यामुळे येणारा आंतरिक संघर्ष. पुत्र म्हणून, शासक म्हणून, रणनीतिकार म्हणून या सगळ्या जबाबदाऱ्या आणि त्यातली ओढाताण, सोसावं लागणारं नुकसान, अपेक्षांचं ओझं, हे सगळं महाराजांना मानवी बनवतं आणि तरीही असामान्य ठरवतं.
आणि धर्म आणि सहिष्णुतेबद्दल काय? तो पण महत्वाचा विषय आहे.
हो हो त्यावरही भाष्य आहे परीक्षणात. महाराजांची हिंदू ओळख स्पष्ट आहे, पण इतर धर्मांबद्दल, विशेषतः मुस्लिमांबद्दल त्यांनी आदर आणि सहिष्णुता दाखवली याचंही चित्रण आहे. धोऱ्यांमध्ये धर्मापेक्षा राज्याच्या हिताला आणि व्यावहारिकतेला महत्त्व दिलं गेलं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे सर्वसमावेशकतेचा संदेश.
हो, तसा प्रयत्न दिसतो.
आणि शेवटचा मुद्दा म्हणून कदाचित रणनीती विरुद्ध परिस्थिती असं काहीसं.
हो, नक्कीच. म्हणजे केवळ दूरदृष्टी असून चालत नाही, तर वास्तवाचं भान लागतं. भौगोलिक परिस्थिती, बदलत्या आघाड्या, शत्रूंचे डावपेच, विश्वासघात या सगळ्या वास्तवाला सामोरं जात रणनीती आखावी लागते.
हम्म.
आणि यातूनच तो मानवी नायक विरुद्ध दंतकथेतील नायक हा फरक येतो. मानवी नायक चुकांमधून शिकतो, झगडतो, कधी जिंकतो, कधी हरतो, पण प्रयत्न सोडत नाही आणि म्हणूनच तो जास्त प्रेरणादायी वाटतो.
बरोबर. ह्या सगळ्याला मोठ्या चित्रात पाहिलं तर हे विषय कादंबरीला फक्त ऐतिहासिक कथा न ठेवता तिला कालातीत मूल्य देतात.
अगदी.
आता थोडं रचनेबद्दल बोलूया.
तुम्ही म्हणालात की साधारणपणे कालक्रमानुसार आहे.
हो, साधारणपणे जन्मापासून सुरुवात होते आणि मग महत्वाचे टप्पे, शपथ, सुरुवातीचे विजय, आग्र्याहून सुटका, राज्याभिषेक आणि शेवट, अशा क्रमाने कथा पुढे सरकते.
त्यामुळे त्यांचा विकास आणि आव्हानं कशी बदलत गेली हे कळतं.
हो, बरोबर.
आणि शैलीबद्दल वर्णनात्मक, भावनात्मक आहे म्हणालात, अजून काही?
परीक्षणाप्रमाणे देसाई निसर्गाचं वर्णन, म्हणजे सह्याद्री, गडकिल्ले, हे फक्त पार्श्वभूमी म्हणून नाही वापरत, ते वातावरणाचा आणि कधीकधी पात्रांच्या मनस्थितीचा भाग बनवतात.
हं. अच्छा.
युद्धाची दृश्य रंगवताना त्यात एक ऊर्जा आणि गती असते. संवाद थोडे औपचारिक वाटू शकतात, कदाचित त्या काळाला धरून, आणि महत्वाचे विचार मांडण्यासाठी ते अनेकदा पात्रांचे आंतरिक विचार किंवा आत्मभाषण वापरतात.
त्यांनी खोली येते विचारांना.
हो, त्याने वैचारिक खोली मिळते, पण कधीकधी गती थोडी कमी होते.
इतक्या वर्षानंतरही या पुस्तकाचा प्रभाव कसा आहे? मराठी साहित्यात याचं स्थान काय मानलं जातं?
मराठी साहित्यात तर श्रीमान योगीला एक अ, अभिजात कलाकृती म्हणजे क्लासिक मानलं जातं. खूप आदर आहे. शिवाजी महाराजांवरील साहित्यात तर हे एक मैलाचा दगड आहे.
अनेक पिढ्यांवर प्रभाव आहे याचा.
हो, तसं म्हणायला हरकत नाही.
आणि फक्त मराठीतच नाही, भाषांतरांमुळे इतर भाषांमध्ये पण पोचलंय.
हो, आणि तिथेही त्याचा प्रभाव दिसतो. ज्यांना मराठ्यांचा इतिहास माहीत नाही त्यांना या पुस्तकामुळे शिवाजी महाराज आणि तो काळ समजून घ्यायला खूप मदत झालीय. जरी ही कादंबरी असली तरी इतिहासाची ओळख करून देणारा पहिला दरवाजा म्हणून अनेक जण याकडे पाहतात.
म्हणजे एक प्रकारचं शैक्षणिक मूल्य पण आहे.
आहेच, पण अर्थात फक्त यावर अवलंबून राहून चालणार नाही इतिहासासाठी.
बरोबर. तर मग आता शेवटाकडे येऊया. हे पुस्तक नक्की कोणासाठी आहे? कोणाला जास्त आवडेल असं वाटतं?
अ, सारांश सांगायचा तर ज्यांना इतिहास आवडतो, विशेषतः महाराष्ट्राचा, मराठ्यांचा इतिहास, शिवाजी महाराजांबद्दल आस्था आहे, त्यांना नक्कीच आवडेल.
हं.
ज्यांना मोठ्या तपशीलवार अनेक पात्रांच्या कथा आवडतात, मोठ्या कॅनव्हासवरच्या, त्यांच्यासाठी ही पर्वणी आहे.
हं. आणि ज्यांना फक्त घटना नाही तर विचार आणि भावना महत्वाच्या वाटतात.
काही देईल. आणि अर्थातच ज्यांना अभिजात मराठी भाषेचा आस्वाद घ्यायचा आहे त्यांच्यासाठी तर हे वाचलंच पाहिजे असं आहे.
आणि मग दुसरी बाजू म्हणजे कोणाला हे कदाचित अ, आव्हानात्मक वाटेल किंवा तितकं आवडणार नाही.
ज्यांना एकदम वेगवान कथानक हवं आहे, जिथे पानं पटापट उलटली पाहिजेत, त्यांना कदाचित काही भाग संथ वाटू शकतील.
हो.
ज्यांना अगदी साध्या आजच्या बोलीभाषेचा जवळच्या लेखनाची सवय आहे त्यांनाही भाषा कदाचित थोडी जड किंवा अलंकारिक वाटेल.
हम्म.
जे इतिहासाचे खूप काटेकोर अभ्यासक आहेत त्यांना यातलं काल्पनिक स्वातंत्र्य कदाचित खटकू शकतं.
आणि भाषांतराचा मुद्दा तर आहेच.
हो, भाषांतरावर अवलंबून असणाऱ्यांना मूळ अनुभव मिळणार नाही किंवा अपूर्ण आवृत्ती मिळण्याची शक्यता आहे.
तर अ, या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
Shriman Yogi हा रणजित देसाईंचा एक प्रचंड मोठा, महत्वाकांक्षी आणि यशस्वी प्रयत्न आहे शिवाजी महाराजांसारख्या व्यक्तिमत्वाला शब्दांत पकडण्याचा. ही कादंबरी इतिहास, कल्पनाशक्ती आणि मानवी भावना यांचा समतोल साधायचा प्रयत्न करते.
अगदी.
आणि ते युग आपल्यासमोर उभं करते. तिची ताकद तिच्या व्यक्तिचित्रणात, तपशिलात आणि गंभीर विषयांमध्ये आहे. पण लांबी, गती आणि काही प्रमाणातलं उदात्तीकरण हे टीकेचे मुद्दे आहेत.
मला वाटतं याचं खरं मूल्य यात आहे की ते एका महानायकाला, एका दंतकथेला जास्त मानवी आणि जवळचं बनवतं.
हम्म.
ते दाखवतं की मोठे लोकही आपल्यासारखे असू शकतात, त्यांच्याही मनात संघर्ष असतात आणि हेच त्यांना जास्त प्रेरणादायी बनवतं. त्याचबरोबर नेतृत्व म्हणजे काय, तत्व कशी जपावी, ओळख कशी निर्माण करावी, हे शाश्वत प्रश्न ते आपल्यासमोर ठेवतं.
बरोबर.
हे आपल्याला विचार करायला लावणारा एक महत्वाचा मुद्दा आहे.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय की ऐतिहासिक कादंबऱ्या ज्या सत्य आणि कल्पनाशक्ती वापरतात त्या अम, नुसत्या ऐतिहासिक नोंदींच्या तुलनेत महान व्यक्तींबद्दलची आपली समज नक्की कशा घडवतात आणि अशा नायकांचं चित्रण करताना सत्य आणि कल्पनाकता याचा समतोल साधण्याची लेखकावर काय जबाबदारी येते यावर विचार करायला हरकत नाही.